महाराष्ट्र शासनाच्या प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत कारेगाव येथील श्री हिंगुलांबिका देवी मंदिर परिसरात सांस्कृतिक सभागृह सह 2.5 कोटी रुपये निधीच्या विकास कामाचे भूमिपूजन माजी महापौर प्रताप देशमुख व शिवसेना नेते आनंद भरोसे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी युवा सेना जिल्हाप्रमुख अप्पाराव वावरे, शिवकुमार अवचार, मंदिर संस्थानचे अध्यक्ष श्रीराम गर्जे, मंगेश आंबेकर, राजाराम वावरे, शाळीग्राम अवचार, बालाजी लिंगायत, अर्जुन अवचार आदींसह मंदिर संस्थानचे विश्वस्त मंडळ तसेच भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मौजे कारेगाव या ठिकाणी आज जो भूमिपूजनाचा कार्यक्रम झालेला आहे, माता हिंगलाजा हिचं मूळ पाकिस्तानच्या बलुचिस्तानामध्ये आहे. या 51 पीठापैकी हे एक पीठ आहे आणि 51 पीठापैकी हे एक पीठ असल्या माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी माननीय अप्पारावजी यांच्या मार्फत या ठिकाणी 2 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी वितरित केलेला आहे. त्याचं आज या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे. निश्चित यामध्ये सर्व भावसार समाजाचं चांगल्या प्रकारे या ठिकाणी नियोजन आहे आणि या ठिकाणी छोट्या घटकातील आणि छोट्या व्यक्तींचे म्हणा, त्यांच्या मुलामुलींचे म्हणा, या ठिकाणी चांगल्या प्रकारे विवाह सोहळे या ठिकाणी संपन्न होतात. त्यासोबतच कौशल्याचाही कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. असं चांगल्या प्रकारचे नियोजन भावसार समाजाने केलेलं असल्यामुळं आम्हालाही सर्व महायुतीच्या सर्व परभणीतील नेते मंडळींना आनंद होतो आहे की निधी हा चांगल्या योग्य ठिकाणी गेलेला असल्यामुळं आम्हालाही या ठिकाणी आनंद होतो आणि पुन्हा त्यांना आमच्या सर्व पक्षाच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. असंच कार्य आपल्या हातून घडत राहावं.
2008 साली मला वाटतं या मंदिराचं भूमिपूजन झालं होतं आणि एक छोटंसं मंदिर त्या ठिकाणी उभं करत करत असतानाच नंतरच्या काळामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण जर बघितलं तर भव्य दिव्य हॉल आणि मंदिर या ठिकाणी या ट्रस्टच्या वतीनं उभं करण्यात आलं. त्यानंतरच्या काळामध्ये गर्जे आणि त्याचे सर्व ट्रस्टी आमच्याकडे ज्यावेळेस आले की बाबा ह्या या मंदिराला निधीची आवश्यकता आहे आणि एक चांगलं सुसज्ज असं मंगल कार्यालय, मिनी मंगल कार्यालय टाईप इथं वास्तू उभारायची आणि त्याच्यासाठी शासनाच्या वतीनं आम्हाला मदत लागणार आहे. आणि त्या अनुषंगाने म्हणजे त्याला 1-2 वर्ष होऊन गेले, पण आमचं काही सहकार्य, अजितदादाचं सहकार्य, आदरणीय त्यावेळेस शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते, त्यांचं सहकार्य, दोन इलेक्शन लागोपाठ झाल्यामुळे तो विषय लांबला, पण मंजुऱ्या भेटत गेल्या.
मध्ये दोन इलेक्शन लागोपाठ झाल्यामुळे
अर्थ विभागाकडून गेली, नगरविकासकडून झाली, ग्रामविकासकडून, सांस्कृतिक मंत्र्याकडून मंजुरी भेटली आणि याचं सर्वस्वी श्रेय गर्जे आणि त्यांच्या टीमला जातं. आता आजच्या कार्यक्रमाला खरं तर राजेश विटेकर या ठिकाणी उद्घाटक म्हणून येणार होते, पण त्यांच्या काही कारणामुळे ते येऊ शकले नाही. पण यानंतरच्या काळात देखील गोरगरीब लोकांना, समाजाला, <coughs> नुसत्या भावसार समाजालाच नाही तर एकंदरीत या भागातील जे होतकरू आहेत किंवा त्यांना एक कौशल्य विकास या ठिकाणी कार्यक्रम राबवण्याचा त्यांचा मानस आहे आणि शासनाच्या वतीनं तो सुद्धा सेंटर या ठिकाणी देण्याचा आपण प्रयत्न करू. आणि लग्न समारंभ असतील किंवा बाई छोटे मोठे कार्यक्रम असतील, हे सुद्धा या वास्तूमध्ये होतील. निश्चितपणाने शासनानं दिलेला निधी योग्य मार्गी आणि योग्य कार्यासाठी लागत आहे, त्याचा आम्हाला आनंद आहे आणि या ट्रस्टच्या माध्यमातून असेच कार्य होत राहावे एवढीच या प्रसंगी मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना या निमित्त शुभेच्छा देतो.